नमस्कार दादा.
हां, नमस्कार.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बालाजी गंगाराम भारती, मुक्काम बेलोरी, पोस्ट पांजरा आणि मी Mobile number एक्क्याण्णव तीनशे बारा आठशे सत्तेचाळीस.
Mobile number? बरं, तर तुमच्या इथं चणा किती आहे?
माझा चणा आहे एक क्विंटल अ, पंचवीस किलो. पूर्ण शेती आहे पाच एकर.
पाच एकर चणा आहे.
हा.
तर तुम्ही दहा दिवसाखाली ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं काजू हे फवारलेलं आहे.
हो सर.
तर काय फायदा झाला काजू फवारल्यावर?
इथून अ, झाडाची वाढ झाली आणि बुडापासून फांद्या काढल्या हरभऱ्यानं.
हां.
असे खूप छान दिसायला आता हरभरा, कारण तर फट्टा असा सगळा मोकळा मोकळा होता, आता दाट झाला दहा बारा दिवसात.
रान भरून गेलं सगळं.
तर सगळं रान डच असं भरलं.
हां.
रिझल्ट खूप चांगला आला.
बरं, तर मग गावातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल काजूबद्दल?
काजूला. गावातल्या शेतकऱ्यांना सांगेल का बा मी अं, काजूचा रिझल्ट घेतलो आणि तुम्ही हेच फवारा.
हां.
तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर माझ्या शेतात येऊन तपासणी करा, दहा ते बारा दिवसात कसा रिझल्ट दाखवते.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
हां.